नेदरलँडच्या हेगमध्ये नाटोच्या संमेलनामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी जेमतेम काही तासांचीच उपस्थिती लावली. मात्र नाटोनं अमेरिकेचा आर्थिक पुरवठा हळूहळू कमी करण्याचं धोरण काही शिथिल केलं नाहीये. त्यामुळे नाटोच्या भविष्याविषयी मोठं प्रश्नचिन्ह आता निर्माण झालंय.
युक्रेनच्या पाठीशी नाटोची ताकद. रशियाविरुद्ध लढण्यासाठी नाटोनं बजेट वाढवलं. रशियाशी संघर्ष वाढणार की पुतीन शांत होणार? नेदरलँडच्या हेग शहरात युरोपातले देश आणि अमेरिकेचे प्रमुख एकवटले. निमित्त होतं नाटो देशांच्या संमेलनाचं. नाटो देशांच्या प्रमुखांच्या चेहऱ्यावर हास्य असलं तरी एक गर्भित तणाव संमेलनाच्या काळात सगळ्यांमध्येच होता. युक्रेन आणि रशिया यांच्यातील संघर्ष आता 3 वर्षांपासून सुरूच आहे. आता या दोघांमध्ये थेट चर्चा आणि युद्ध असं दोन्ही सुरू आहे. त्यामुळे संघर्षाचं पुढे काय होणार हे सांगता येत नाहीये. युद्धाच्या कारणांमध्ये युक्रेनचा नाटो संघटनेत समावेश हे प्रमुख कारण होतं. हेगमध्ये झालेल्या परिषदेतही अमेरिकेसह सगळ्याच देशांनी रशियाशी असणारं वैर कायम असल्याचा पुनरुच्चार केलाच. त्याचबरोबर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांची स्वतंत्र बैठक झाली. रशियाचे अध्यक्ष पुतीन यांना इशाराही दिला, पण यापुढे झेलेन्स्कींनाही शस्त्र पुरवणं फारसं सोपं राहिलं नाही असंही ट्रम्प यांनी सांगून टाकलं.
Because it's more difficult than
Putin यांच्याशी मी बोलणार आहे.
have any idea.
मला विश्वास आहे की त्यांनाही हे युद्ध संपवायचंच आहे. त्यांनाही हे सगळं सावरणं कठीण होऊन बसलंय.
My call Zelensky
शिवाय त्यांनी परवाच फोन केला होता. इराणच्या वादात मदत करण्याची ऑफरही दिली होती.
just ended a war in 12 days, simmering for 30 years.
त्यावेळी मीच त्यांना म्हटलं, उलट तुम्हीच मला युक्रेनशी वाटाघाटी करून माझी मदत करा.
We ended Rwanda and the Congo.
हेगमध्ये झालेल्या नाटोच्या संमेलनात सगळ्याच देशांनी नाटोच्या संरक्षण खर्चात घसघशीत वाढ करण्याच्या आणाभाका घेतल्या. युरोपातील बहुतांश देशांनी दरवर्षी एकूण संरक्षण खर्चापैकी 5% खर्च नाटोच्या संरक्षण खर्चात देण्याचा निर्णय घेतला. सर्व सभासद देशांनी त्यांच्या एकूण संरक्षण खर्चाच्या कमीत कमी 3.5% रक्कम नाटोच्या शस्त्र खरेदीसाठी द्यावी आणि उरलेली 1.5% रक्कम सायबर हल्ले, सैनिकांच्या हालचाली आणि तत्सम तांत्रिक गोष्टींवर खर्च करण्याचं ठरलं. दर 5 वर्षांनी या योजनेचं पुनरावलोकन करण्यालाही मान्यता देण्यात आली आहे. अमेरिका, पोलंड यासारखे काही देश याबाबत आनंदी आहेत, तर स्पेन, स्लोवाकिया आणि बेल्जियम या 3 देशांनी या योजनेवर नाराजी व्यक्त केली आहे. ट्रम्प यांनी स्पेनला परवडत नसेल तर स्पेननं नाटोच्या फंडात वाढ केली नाही तर त्यांच्यावर अतिरिक्त करांचा बोजा टाकू असा इशारा दिलाय.
Porcentual.
विद्यमान आर्थिक आणि राजकीय परिस्थितीत 5% खर्च आम्हाला परवडणारा नाही. त्यामुळे नाटोनं आम्हाला सूट द्यावी. सध्याची 2% रक्कम देण्यास मात्र आमची अजिबात हरकत नाही.
Están dirigidas al flanco sur.
You're the only country that
मला हेही माहिती आहे त्यांचं सगळं व्यवस्थित सुरू आहे.
I think so we'll make it up.
त्यांची अर्थव्यवस्था उत्तम स्थितीत आहे.
You know what we're going to do?
मला स्पेन आवडतो.
We're negotiating with Spain on a trade deal.
अनेक Spanish लोक माझ्या जवळ आहेत.
We're going to make them twice as much.
मला वाटतं त्यांना सगळं मोफत हवंय, पण तसं होणार नाही.
And I'm actually serious about that. We're going to make Spain.
इथे पैसे नाही दिले तर त्यांच्याकडून व्यापारातून वसुली केली जाईल.
I like Spain. I have so many people from Spain. It's in a great place and they're great people.
रशियाच्या विस्तारवादी मानसिकतेला उत्तर देण्यासाठी दुसऱ्या महायुद्धानंतर नाटोची स्थापना झाली. स्थापनेपासून नाटोचं नेतृत्व अमेरिकेनं केलंय. सैनिकी आणि आर्थिक अशा दोन्ही पातळ्यांवर अमेरिका हीच नाटोची सर्वेसर्वा राहिली आहे. पण आता इतरांच्या संरक्षणासाठी अमेरिका खर्च करणार नाही. नाटोच्या सदस्य देशांनी त्यांचा खर्च वाटून घ्यावा असा ट्रम्प यांचा आग्रह आहे. नाटोच्या हेगमधील संमेलनात सदस्य देशांनी तो मान्यही केला. त्यामुळे आता रशिया विरोधातील लढाईला मोठं बळ मिळणार आहे. ट्रम्प यांच्या मते नाटोसारख्या संघटनेवर अमेरिकेचा खर्च अनावश्यक आहे. 21व्या शतकात देशांचे छोटे छोटे गट करून स्वतःचं हित साधण्याकडे सगळ्या देशांचा भर दिसून येतोय. त्यात SCO, Quad, ASEAN, OIC अशा संघटनांचा उदय झालाय. त्यामुळे आता अमेरिकेने नाटोतून काढता पाय घेतल्यावर ही संघटना किती काळ टिकते याविषयीच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलंय. Bureau report, NDTV Marathi.